Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानबाबत एक अपडेट आलेला आहे, त्या अपडेटविषयी माहिती घेणार आहोत. असेच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. 14 ऑगस्टलाच हा अपडेट आलेला आहे. हे पहा, तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर आस्थापनेवर वर्ग 3 व 4 या पदावर भरावयाच्या विविध पदांकरिताची लेखी परीक्षा ही 13 व 14 जुलै 2024ला झाली होती. IBPSने घेतली होती. या परीक्षेचा निकाल 6 ऑगस्ट 2024ला लागला. प्रत्येक पदास एका जागेमागं 10 जण याप्रमाणे उमेदवारांची कागदपत्रांची तपासणी तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय येथे होणार आहे. कुठे होणार आहे? श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर येथे पदं आहेत, त्यांची संख्या आहे आणि आता एका जागेमागे 10 जणांची तपासणी करणार आहेत. तर सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक 3 जागा आहेत, तर 30 जण बोलवणार आहेत. त्याप्रमाणे नेटवर्क इंजिनियर 1 जागा 10 जण बोलवणार आहेत. त्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता हार्डवेअर इंजिनियर आहे 1 जागेसाठी 10 जण, सॉफ्टवेअर इंजिनियर 1 जागेसाठी 10 जण, लेखापाल 1 जागेसाठी 10 जण, जनसंपर्क अधिकारी 3 जागेसाठी 30 जण, मास मीडिया प्रमुख 2 जागेसाठी 20 जण, अभिरक्षक 1 जागेसाठी 10 जण, स्वच्छता निरीक्षक 3 जागेसाठी 30 जण, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक 4 जागेसाठी 40 जण, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी 3 जागेसाठी 30 जण, प्लंबर 1 जागेसाठी 10 जण, मिस्त्री 1 जागेसाठी 10 जण, वायरमन 2 जागेसाठी 20 जण, संगणक सहाय्यक 1 जागेसाठी 10 जण. आणि या सर्वांची कागदपत्र पडताळणी होणार आहे 20 ऑगस्ट 2024ला. स्थळ आपण पाहिलेलं आहे तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर. 21 ऑगस्ट 2024ला लिपिक 10 जागा 100 जण बोलवले, 100 जण बोलवले आहेत. भंडारपाल 1 जागा 10 जण, सुरक्षा निरीक्षक 3 जागा 30 जण, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक 6 जागा 60 जण, शिपाई 10 जागा 100 जण. वरीलप्रमाणे पात्र उमेदवार यांनी कागदपत्र तपासणीसाठी वर नमूद केलेल्या दिवशी सकाळी 10 वाजता श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर येथे उपस्थित राहायचं आहे. तसेच लिपिक व भंडारपाल या पदासाठी दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी संगणक टंकलेखक चाचणी कुठे होणार आहे? तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर. तसेच सुरक्षा निरीक्षक व सहाय्यक सुरक्षा निरीक्षक या पदासाठी आवश्यक असणारी छाती व उंची मोजणी दिनांक 23 ऑगस्ट 2024 पोलीस संकुल तुळजापूर येथे होणार आहे. तुम्ही अर्ज भरताना जो ईमेल ID दिला होता त्यावर तुम्हाला ईमेल आला असेल. जर तुम्हाला ईमेल आला नसेल तर तुम्ही तुमचं स्पॅम फोल्डरसुद्धा चेक करू शकता. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.